गुरुपौर्णिमा अकरा ओळी भाषण. माझे नाव राजेश आहे. आज मी तुम्हाला गुरुपौर्णिमेबद्दल चार शब्द सांगणार आहे. आज गुरुपौर्णिमा यानिमित्त मी सर्वप्रथम समस्त विश्वातील गुरुजनांना वंदन करतो. आपण दरवर्षी आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी करीत असतो. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण आदिगुरु महर्षी व्यासांचा जन्म या दिवशी झाला होता. भारतीय संस्कृतीत गुरुला ईश्वराचे स्थान दिले गेलेले आहे. आई वडिलांनंतर आपले पहिले गुरु हे शाळेतील शिक्षक असतात, जे भावी पिढी घडविण्याचे उत्तम कार्य करतात. गुरूंना जातपात, धर्म, रंगरूप, वय, साणथोर अशा कोणत्याही प्रकारचे बंधन नसते. गुरु हे आपले खरे मार्गदर्शक, प्रेरक आणि मित्र असतात. म्हणून आपण गुरुपौर्णिमे दिवशी गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करत असतो. गुरूंचे महत्त्व कोणीही शब्दात व्यक्त करू शकत नाही, कारण ते खूप असाधारण आहे. गुरूंनी दिलेले ज्ञान आपण आत्मसात करून ते पुढील पिढीपर्यंत पोहोचवायला हवे. म्हणून शेवटी म्हणावेसे वाटते की गुरूंनी दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Rajesh Giri teach या चॅनेलला सबस्क्राईब करा.